झाले आपल्याला दोन अजून पाहिजे तर ते अजून पण आहे.
ही बघा, ह्या पिशवीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता आम्ही चाललोय फणस गावाला. तर त्यांनी हे बघा, हे कुणालसाठी ना त्यांनी
ते सगळं भरून ठेवलं पाहिजे.
आलेला हा हा आता आलाय. एकदा शेरूला घेऊन ये वाग्या, दोघं पण आले. तो टेबल आणू का?
बाहेर गार आहे ना.
टेबल आणू तरी बसा जा एक साईडला.
बसा बसा इथे बसवते ना काय जाऊन त्याला अंथरून दे काहीतरी, गारटला असेल तुम्ही.
हा बघ, हा भिजला आहे बघ दवाने. त्यांची मस्ती करायला त्यांना अजून. जरा इकडे बसा, इथे जा बसा, तर ताजरी बसा दोघांनी जा.
बस जा, एकाला बांधल्याशिवाय ना नाही तर तुझं नाटक.
बसत नाही नाही मा मस्ती खेळू ते काय धावत धावू दे थोडा वेळ, नंतर मग बस इथं हाव आहे. हे बघ, थोडंसं वाफ येते.
हम्म.
हे बघ, हे बघ, हा कचरा हा कुठला गवत काढलेला तिकडचा, हा जरा पसरवून ठेवायला पाहिजे. म्हणजे चिकन पण गरम पाहिजे.
ती ती घाणली आहे तिकडणारी कडू निघायची आहे ती कडे कडवा कडू आहे कसली कोकमा.
कसली भाजी गवत पसरवून ठेवू ना मग. चला मी चालली मग काम करायला. तर जबरदस्त अशी थंडी पडलेली आहे. ही बघा, तोंडातनं वाफ येते, दिसते गेल्या तुम्हाला काय माहिती. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. हा आज वार आहे मंगळवार, तर मंगळवारचा आठवडे बाजार असतो, तर आम्हाला पण जायचं आहे आज बाजारामध्ये. त्याच्यामुळे घरात तर सगळं आटपायचं आहे पटापट आणि मग आम्ही निघणार आहोत बाजारात जायला. बरीचशी कामं आहेत घरात, थोडंसं करून झालं आहे, अर्धं बाकी आहे. तर सगळ्यात आधी ना जेवण वगैरे करून घेते आणि आपल्या बागेतलं पण अळी करायचं काम आहे ना ते पण करून घेते आणि मग बाकीचं सगळं. तर भाजी आता काढायची. काल पडवळची भाजी करायची होती, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी चणाची डाळ भिजवलेली. काल काय बनवलीच नाही भाजी, त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी की नाही बनवतं, कारण डाळ ना भिजवलेली आहे ना, तर पटकन ना होऊन जाईल. तर सगळ्यात आधी भाजी काढून घेऊया आणि मग आपली घरातली बाकीची कामं. छोटी जात लहान वाटते ना पण
ती पण काढा, कवळी आहे ती.
कोवळ्याची भाजी मस्त होते.
झाले आपल्याला दोन अजून पाहिजे तर ते अजून पण आहे तिथली.
नाही, एक पालेभाजी बनवते.
हा, मग
ती ह्याची पानं आहेत ना भोपळ्याची, ते काढते.
कशी माती लावून घेतली स्वतःला काय येड आहे.
हे बघा ह्या दोन भरपूर झाल्या. मग सुगंध हे काय मस्त सुगंध येतो.
छान वेगळा वाटतो तो.
हां, तर ही जी पडवळ आहे ना ह्याचा सुगंध ना एकदम मस्त सुगंध येतो, याचा वेगळाच सुगंध येतो. हे बघा मस्त वाटतं सुगंध याचा. मला वाटतं ही लहान जातीची पडवळ आहे म्हणून कदाचित येत असेल, नाहीतर जी बघा लांबडी पडवळ असेल त्याला बघा असा वास येत नाही, पण ह्याला छान असा सुगंध येतोय. हे बघा चंगू मंगू आपले आले तर मगाशीच आलेत आणि आज लवकर आलेत घरी. काय रे थंडी वाजली बाहेर? असे गारठ्यात येऊन बसतात. तिकडे बघा चादर अंथरून ठेवलंय तरी पण तिकडे नाही जाऊन बसले, ते बाहेर चालले. आणि दुसरा बघा तो बघा मातीमध्ये ते कसे खेळतात ना, धावतात ना भरपूर, मग त्यांच्या शरीरामध्ये अशी गरमी निर्माण होते आणि मग थंडावा शोधत असतात दोघं पण. हा बघा कशा थकून बसलेत ते. काय रे. आणि ही बघा ही भोपळ्याची वेल, ही वेल काढून टाकले ना आपण. ही वेल आहे ना कुणालच्या बाबांनी काढून टाकलेली आहे, तरी पण बघा पानं तिची बघा टवटवीत आहेत, कारण त्याला आता फळं काही धरत नाही आहेत, त्याचा टायमिंग काय होऊन गेलं आहे. पण काय होतं की भोपळ्याची जी वेल असते ना ती जमिनीला मुळं तिची पकडलेली आहेत ना, त्याच्यामुळे ती टवटवीत आहे आणि दवाचं पाणी वगैरे पण पडतं ना, तरी थोडीशी पानं ना मी आता इकडची काढून घेते आणि भाजीसाठी आपल्याला होऊन जातील. बघा ही कोवळी कोवळी पानं असतात ना, ही आलेली, याची भाजी ना छान बनते. मिक्स भाजी केली ना तरी पण छान बनते, एकदम चवीला एकदम भारी लागते. तर दोन भाज्या म्हटलं होऊन जातील, काढून घेऊया आपण. तर काल बघा अळी केलेली तुम्हाला दाखवते. हे बघा हे आंब्याचं झाड आहे ना, तिथे काळ केलेली आहे. आणि हे लिंबाचं झाड, त्याला भरपूर अशी कीड लागते. आणि तिथे वांग्याचं झाड आहे रोपटं, त्याला पण केलेलं आहे. तर अशी बघा इथे ह्या साईडची तर सुरुवात केलेली आहे. आता हे इकडचं पण थोडंफार करून घेतो आता. तिकडे बघा सुरुवात झालेली आहे. म्हणजे आपले जी रोजची कामं आहेत ना घरातली ती चालू आहेत. इतकंच की आता रोज रोज तुम्हाला कसं दाखवायचं त्याच्यामुळे शेअर करता येत नाही, पण कामं जे आहेत साफसफाईचे गार्डनचे सगळं ते चालू आहे असं सगळं. हे कुठलं आज घेऊ करायला, कोकमं घेऊ आज, कुठलं करू?
तो आंबा कर एक तिकडला बस झाला.
दोन आंबे आहेत ना, तो तिकडचा पण आंबा आहे. तर हा बघा हा एक आंबा बाकी आहे, तो एक आंबा आणि त्या कोपऱ्यामध्ये बघा दिसतोय तो एक आंबा. तर असे दोन आंबे आज करून घेते अळीचं काम.
लगेच चिरे. जावा फिरून या, दम लागला. तर देवपूजा बघा लवकर करून झालेली आहे. आम्ही बाहेर काम करत होतो तोपर्यंत कुणालने इथे देवपूजा वगैरे करून घेतले. असं बघा छान पूजा केली बघा किती. आणि तो चालला आता एक राऊंड मारायला. बाईक काढली नाही दोन तीन दिवस झाले ना, त्याच्यामुळे चाललाय जरा. हे दोघं जण येतील ना कुणाल मागे, ऐकलंच का? दोघं जण मागे येतील ना, लक्ष ठेव त्यांच्या मागे. तू शेरूदार शेरू ये, ह्याला बांध आधी ना, त्या मागे येईल तो. शेरून जातो बाबा लांबपर्यंत, शेरूचा काय भरोसा नाही. त्याला बांधून जा. मागे आपला घाबरतो गाड्यांना, हा नाही घाबरत. ये त्याला गोड गोड म्हणून बांध. इथे झोपला होता तो. हा त्याने बाईकचा आवाज तसा गेलेला लगेच. काय रे, हा चला इथे बसा, मी खायला देते, चल. तर ही बघा ही पडवळची भाजी आता झाले शिजले, त्यात थोडंसं आता ओलं खोबरं टाकलं मी. जरा पाणी सुकलं का गॅस आहे बंद करते. ह्या इथे चपात्या करून घेतलेल्या आहेत, फक्त चपाती आणि भाजीच आज, कारण आज वेळ कमी आहे ना त्याच्यामुळे. आणि ही बघा ही भोपळ्याच्या पानांची भाजी. तर असं हे दुपारचं जेवण नाश्ता सगळं आता झालं आहे एकदम बनवून. थोडंसं जरा किचन आवरते आणि मग जाण्याची तयारी. मग चला आता गॅस आहे ना बंद करते. हे बघ खोबरं थोडंसं. तेच गाडी घे तू मागे, तर घे पुढे घे. तर चला आम्ही आता निघालोय बाजारात जायला. कुणाला आहे घरी त्याचं काम की नाही चालू आहे. वाघ्याशरू आपले झोपलेले आहेत, म्हणजे अर्धं काम घरातलं झालेलं माझं आणि अर्धं काम बाकी आहे, ते म्हटलं नंतरला आल्यानंतर करणार. आता केळी घेतलेत पिशवीमध्ये भरून, बघूया काय होतंय, तुम्हाला मी दाखवते पाहिजे तर. ही बघा ह्या पिशवीमध्ये टाकून घेतलेले आहेत. ही बघा केळी अशी. आणि आपली ही भाजी पिशवी, जोडीला एक पाण्याची बाटली. आणि हे कुणालचे बाबा,
चला.
त्यांची नुसती घाई घाई चालली, चल चल करून, चला निघूया. घरातलं काम झाल्याशिवाय निघता येत नाही ना, ते मेन आहे महत्वाचं. तर रविवारी कुणाल आणि कुणालचे बाबा का केळी घेऊन गेले होते बाजारामध्ये विकायला. तुम्हाला मी दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. पण काय झालं की मार्केटमध्ये फ्रूटवाले कोणच नव्हते, त्याच्यामुळे ते पुन्हा मग रिटर्न घरी घेऊन आले. आणि आज म्हटलं मंगळवारचा बाजार आहे, तर म्हटलं आपण जाऊन बघूया म्हणजे कोण असं घेतंय का. मागच्या वेळेस पण एक दोन वेळा आम्ही प्रयत्न केला होता केळी विकण्याचा, पण कोणी नाही विकत घेतले. तर आज म्हटलं बाजार आहे तर एकदा म्हटलं प्रयत्न करून अजून बघूया. केळी घेऊन गेलो आम्ही बाजारामध्ये आणि जवळजवळ तीन ते चार ठिकाणी आम्ही विचारलं, पण कोणीच केळी घ्यायला तयार नाही. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्याकडे ऑलरेडी आमचा माल आहे आणि गिराईक नाही आहे, तर मग आमचाच माल जर का संपलेला नाही आहे मग पुन्हा मी आम्ही तुमचा माल घेऊन आम्ही कसं विकणार. आणि केळी कशी आपली पिकलेली बघा असतात ना, मग ते खराब पण होतो माल, म्हणजे त्यांचं पण बघा नुकसान होणार ना. त्याच्यामुळे मग पुन्हा मग ती केळी की नाही आम्ही रिटर्न घरी घेऊन आलेलो आहोत. वाटेमध्ये आम्हाला ओळखीचे एक दोन जण म्हणजे भेटले होते ना, त्यांना आम्ही थोडीशी केळी जी होती ना ती देऊन टाकलेली आहेत. रियाला वगैरे पण आम्ही ही केळी की नाही पाठवले, म्हणजे आमच्या वाडीमध्ये जे आहेत ना आमच्या शेजारी राहणारे, त्यांना पण आम्ही ही जी केळी आहेत ती दिलेली आहेत. म्हणजे आता फक्त थोडीशी केळी आपल्या घरामध्ये शिल्लक आहे. तर अशा प्रकारे <laughs> केळी ज्या आहेत त्या आम्ही सगळ्यांना वाटून टाकलेल्या आहेत. इथे नाही हो, आमच्या इथे मार्केट नाही आहे. तर खूपशी कामं की नाही आपली करून झालेली आहेत. खूप छोटी मोठी कामं आपली करायची होती म्हणजे बाहेरची. आणि आता आम्ही चाललोय फणस गावाला. फणस गावामध्ये ना ते कोयता वगैरे असतं ना ते बनवायचं एक वाटतं दुकान आहे आणि चांगल्या क्वालिटीचं तिकडे मिळतं, म्हणून आम्ही तिकडे चाललोय. तर आपल्याला एक दोन वस्तू ना खरेदी करायच्या आहेत आपल्या बागेसाठी, म्हणून खास आता आम्ही चाललोय फणस गावला. तर इथे जरा एक दोन मिनिटाचं काम होतं म्हणून कुणालचे बाबा उतरलेत खाली. हां, तोपर्यंत म्हटलं मी तुमच्याशी म्हटलं बोलून घेते. आता बघूया कसं काय आहे वस्तू, ते तुम्हाला तिकडे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवीनच. तर मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर अशा कमेंट्स होत्या की ताई तुम्ही केळी काय केली ते सांगा आम्हाला, आणि त्याच्यामुळेच आज बघा तुमच्याशी शेअर केलं आहे मी ही गोष्ट. तर नाही हो, इथे अजिबात मार्केट नाही आहे, कारण बऱ्याच वेळेला आम्ही प्रयत्न करून झालेले आहोत, म्हणजे कोणी विकत घ्यायला नाही मागत. हा शेवटचा एकदा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना असं दिलेलं म्हणजे चांगलं असं. समोर घर आहे का त्यांचं? हे बघा आपण आलोय तर खरं, पण मला वाटतं बंद आहे. बंद आहे ना? बंद आहे, बंद आहे वाटतं. फेरी फुकट गेली. फोटो काढून घे. चला आलो, <laughs> फिरलो. ठीक आहे, थोडंसं फिरून तर झालं. कधी चालू होणार आहे?
शनिवारपर्यंत येतील बोलते, फोन करून या.
ठीक आहे, म्हणजे आता हे जे दुकान आहे त्यांचं दोन तीन दिवस बंद राहणार आहे, म्हणजे दोन तीन दिवसांनी पुन्हा आपल्याला इथे यावं लागेल, कारण वस्तू ना आपल्याला घ्यायच्याच आहेत, म्हणजे गरजेच्या आहेत म्हणून यायचंच आहे.
हम्म.
बघू आता येऊ ना परत दोन तीन दिवसांनी.
हम्म, हम्म.
चला जाऊया आता बाजारामध्ये.
तर सकाळी बाजारात जेव्हा आलो ना त्यावेळेस कुणालच्या बाबांनी जाऊन म्हणजे चौकशी केली होती कोण घेतंय का विकत. आणि आता पुन्हा जेव्हा आम्ही बाजारात गेलो भाजी खरेदी करण्यासाठी त्यावेळेस मग मी स्वतः मी दोन तीन ठिकाणी गेले होते, पण कोणी केळी घ्यायला तयार नाही. ही सगळी इकडची खरी परिस्थिती आहे. तर इथे मला थोडंफार सामान घ्यायचं होतं, म्हणजे भाजीपाला नाही पण काही लसूण वगैरे अशा एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतल्या. बाजार खूप महाग, कोबी एक कोबी पन्नास रुपये साठ रुपये, एक फ्लावर पन्नास रुपये साठ रुपये, त्याच्यामुळे काही फारसं विकत नाही घेतलं. ए शेरू, शेरू बघा गाडीत कसं बसलंय. मी तिथे बसलेली होती ना आता एडिटिंग करायला, तर मी आता खाली उतरली आणि तो जाऊन बसला. बाबू ये बेटा या. कुणाच्या बाबांचं काम चाललंय, ते झाडांना की नाही पाणी घालतायत. ए शेरू, आणि आमचे काका पण आलेत ते बघा. काका ना थोडंसं गवत काढून घेतात त्यांच्या गुरांना. कुठे गेले ते बघा, त्या साईडला दिसत आहेत ना ते. ते जसं लागेल तसं थोडं थोडं नेतात गवत, असं आहे ते. चला चला बाबा चला. आज आमच्याकडे पाणी नाही आलं. हे बघा हंडे घासून ठेवले होते सकाळी, सुके खडखडीत हंडे. असं सगळं आहे, पाण्याची गडबड. चला बच्चा चला. हा हा चालेल मग. तर आता वाजलेत किती, साडेसात पावणे आठ झाले रात्रीचे. मी आता की नाही कुकर लावलं आहे हा बघा इथे, आणि जेवणाची तयारी म्हणजे रात्रीच्या भाजी आहे दुपारची. आज असं खूप थकल्यासारखं झालं मला, डोळे बघा माझे. मी आज अजिबात झोपले नाही, एक मिनटंसुद्धा झोपलेलं नाही आहे. हे असं बाहेर गेलं ना का असं होतं, बस हे गडबड होऊन जाते, टाईमच मिळत नाही. मग मगाशी मगाशी असं नाही, दुपारी आम्ही किती अडीच पावणे तीनच्या दरम्यान आलो ना आपण घरी. हां, आणि नंतर मग जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं आवरायचं होतं काम, ते सगळं केलं. कपडे धुवायचे बाकी होते ते सर्व करून घेतलं. आणि नंतरला लाकडं पण थोडीशी आणायची होती, ते आम्ही संध्याकाळी जाऊन आहे ना घेऊन आलो दोघंजणं, कुणालचे बाबा आणि मी. शूटिंग काही केलं नाही <laughs> कारण म्हटलं लाकडं जमा करताना म्हटलं शूटिंग कोण करणार, त्याच्यामुळे म्हटलं काही शूट केलं नाही आहे. म्हणजे आता थंडी आहे ना तर लाकडं पण बघा लागतात, त्याच्यामुळे अधूनमधून जसा वेळ मिळेल तसा आम्ही फेऱ्या मारतो आणि थोडं थोडंसं घेऊन येतो. तर आता थोडीशी की नाही भाजी आणली होती, ती काढून आता ठेवले बाहेर. बापरे, भाजी इतकी महाग आहे तुम्हाला काय सांगू. आम्ही अक्षरशः असा तोंडावरती हात मारला, बापरे म्हटलं इतकी महाग भाजी. गेल्या आठवड्यात ही भाजी स्वस्त होती आणि आत्ता काय इतकी महाग झाले काय माहीत नाही. थंडीमध्ये भाजीपाला बघा स्वस्त होतो, पण आमच्या इथे थंडीमध्येच भाजीपाला महाग झालेला आहे. त्याच्यामुळे फक्त गरजेला हवेत ना त्याच वस्तू फक्त मी आणलेल्या आहेत, बाकी काही जास्त असं घेतलं नाही आहे. इतका भाजीपाला महाग बाजारामध्ये आज असं आहे. तर तुम्हाला मी दाखवते थोडंफार काय काय आणलेलं आहे ते.
हे बघा, ह्या टोमॅटो आणलेले आहेत. टोमॅटो चाळीस ते पन्नास रुपये किलो, कुठे साठ रुपये किलो, असं स्वतःच्या मनाने सगळं. हे लिंबू आणलेले आहेत वीस रुपयाची. वांगी, ही हिरवी वांगी आहेत ना मला खूप आवडतात, त्याच्यामुळे ही हिरवी वांगी घेतलेली आहेत. आणि मिरच्या आपल्याकडे आहेत पण तिखट मिरच्या नाहीत आपल्या घरा बागेमध्ये, त्याच्यामुळे ह्या तिखटवाल्या मिरच्या घेतल्या. कोथिंबीरची जोडी ही बघा, थंडीमध्ये कोथिंबीर स्वस्त असते ना, पण ही महाग आहे, काहीतरी मला वाटतं चाळीस रुपये सांगितलेला, पण त्यांनी थोडेसे कमी करून दिले. आणि ही बघा, ही एक आहे ना मुळ्याची जोडी आणली, एवढीशीच आणलेली आहे. आणि लसूण. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे पार्सल. तुम्हाला बघा मी मगाशी दाखवलं व्हिडिओमध्ये पार्सल आलेलं, तर ते पार्सल कोणी दिलं ते अगोदर मी तुम्हाला सांगते आणि वस्तू तुम्हाला नंतरला दाखवते. तर तर आपल्या एक ताई आहेत मुंबईच्या, त्यांनी कुणालसाठी ते खास ना पाठवलेलं आहे. त्यांचं नाव आहे श्रावणी राणे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं होतं की नका सांगू, म्हणजे नाही सांगितलं तरी चालेल, पण मला असं वाटतं कोणी जर का आपल्याला काही देत असेल तर सगळ्यांना माहिती पडायला पाहिजे आणि त्याच्यामुळेच ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते आणि तुम्हाला मी दाखवते आता ती काय वस्तू आहे ती. ती कुणालच्या उपयोगी पडेल ना, म्हणजे कुणालसाठी ती खास त्यांनी ना वस्तू ही पाठवलेली आहे. तर त्यांनी हे बघा, हे कुणालसाठी ना त्यांनी डोंगल पाठवले. म्हणजे आता कुणालचं बघा काम चालू आहे ना वर्क फ्रॉम होम, तिथे की ना रेंजचा खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे त्यांचा आता दोन एक दोन दिवसापूर्वी ना आठ दिवसापूर्वी त्यांचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की असं असं त्यांच्याकडे डोंगल आहे तर आम्ही पाठवतो कुणालसाठी. तर आज ते डोंगल बघा इथे आलेले आहे. आता बघूया हे कसं वापरायचं काय, अजून काय माहिती नाही आहे आम्हाला, पण त्याचा कुणाला आता सध्या तो बिझी आहे ना कुणाल, तो आता नंतरला सर्च करून वगैरे बघेल आणि मग माहिती पडेल त्याला मग कसं वापरायचं. पण असं खूप उपयोगी पडेल कुणाला अशी वस्तू त्यांनी पाठवलेली आहे. तर अगदी मनापासून त्या ताईंचे ना मी आभार मानते. त्यांना आता मगाशी मी फोनसुद्धा केला होता, आमचं बोलणं झालं, पण तरी पण व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांचे ना अगदी मनापासून ना आभार मानते असं. तर चला मग ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आज मी काय शूटिंग केलं माझं मलाच माहीत नाही आहे, पण मी भरपूर असे थकलेले आहे आज. तर चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.